एके दिवशी द्वारकेमध्ये श्रीकृष्ण आपले प्रिय मित्र सुदामासोबत नगरभ्रमणासाठी बाहेर पडले. दोघे सामान्य जनजीवन पाहत पुढे चालले होते. त्याच नगरापासून थोड्या अंतरावर एक वृद्ध स्त्री सुकलेली लाकडे गोळा करत होती. ती अत्यंत गरीब होती. शरीर अगदी अशक्त, अंगावर फाटके कपडे, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र एक अद्भुत शांतता होती. ती रस्त्याच्या कडेला हळूहळू लाकडे वेचून एका जागी जमा करत होती. Krishna आणि सुदामा जेव्हा तिथे पोहोचले, तेव्हा त्यांनी अत्यंत नम्रतेने तिला नमस्कार केला. कृष्णाने मोठ्या जिव्हाळ्याने विचारले, "माते, तुम्ही खूप दमला आहात का? थोडी विश्रांती घ्या." त्या वृद्ध स्त्रीने कृष्णाला ओळखले होते. ती अत्यंत नम्र स्वरात म्हणाली, "प्रभो, विश्रांती तर मला आयुष्यभर मिळतच आली आहे. पण आज जर ही लाकडे विकली तरच कदाचित संध्याकाळच्या जेवणाची सोय होईल. कृपा करा, मी तुमच्याकडून काहीही घेणार नाही. माझे कष्ट हाच माझा अभिमान आहे." सुदामा आश्चर्याने म्हणाला, "माते, साक्षात भगवान तुमच्या समोर उभे आहेत, त्यांच्याकडून मदत घेण्यात काय हरकत आहे?" ती वृद्ध स्त्री हलकेच हसली आणि म्हणाली, "बाळा, देवाने हात यासाठीच दिले आहेत की आपण काम करू शकू. जर प्रत्येक संकटात आपण त्यांच्याकडेच मागायला लागलो, तर मग आपल्या कर्माचं काय महत्त्व उरेल?" तिचे बोलणे ऐकून Krishna प्रसन्न झाले. त्यांनी विचारले, "माते, तुम्हाला कधी असं वाटतं का की जीवन खूप कठीण झालंय?" वृद्ध स्त्री शांत स्वरात म्हणाली, "हो Krishna, कठीण तर आहेच, पण माझा हा विश्वास आहे की तू मला इतकं देणार नाहीस की मी गर्विष्ठ होईन आणि माझ्याकडून इतकं हिरावूनही घेणार नाहीस की मी तुटून जाईन. जे काही मिळतं ते मी प्रेमाने स्वीकारते." हे ऐकताच कृष्णाच्या डोळ्यात दिव्य करुणा चमकली. त्यांनी आपली बासरी उचलली आणि एक मंद मधुर धून वाजवली. क्षणार्धात ती मळकी सुकलेली लाकडे चमकणाऱ्या सुगंधी चंदनाच्या लाकडांमध्ये बदलली. वृद्ध स्त्री आश्चर्यचकित होऊन म्हणाली, "प्रभो, हे काय?" Krishna हसून म्हणाले, "ज्याने मागितले नाही त्याला देण्यातच सर्वात जास्त आनंद मिळतो. हा कोणताही दैवी चमत्कार नाही, हे तुझ्या कर्मांचे फळ आहे." त्या वृद्ध स्त्रीचे डोळे कृतज्ञतेने पाणावले. तिने दोन्ही हात जोडून त्यांना प्रणाम केला. कृष्णाने हळूच आपली बासरी परत काढली. बासरीचे मधुर स्वर घुमू लागले आणि Krishna सुदामासोबत पुढे निघून गेले. ती वृद्ध स्त्री तिथेच उभी राहिली, पाणावलेल्या डोळ्यांनी आणि भरलेल्या अंतःकरणाने त्यांच्या जाणाऱ्या पावलांकडे पाहत. खरी भक्ती ती नाही जी फक्त मागत राहते. खरी भक्ती ती आहे जी ईश्वरावर विश्वास ठेवते, कर्म करते आणि जे काही मिळतं त्याला प्रसाद समजून स्वीकारते.
जर तुम्हाला अशा रोचक गोष्टी आवडत असतील, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.